नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीक विमा आज देखील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. यानंतर पाहणार आहोत पीएम किसान योजनेबद्दल मोठी बातमी, योजनेत मोठा बदल होणार. आणि त्यानंतर पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्ज अपात्र होत आहेत, कारण काय आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे हे काम, अशा काही अपडेट आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, आजचा हवामान अंदाज, जिल्हा यादी आणि कांदा वीज बिल माफी अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. गत वर्षासाठी शेतकऱ्यांना तब्बल 99 कोटी 45 लाख रुपये पीक विमा मंजूर झाला आहे. विम्याची ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. यासाठी आमदार रोहित पवार यांनी केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलं आहे. आमदार पवार यांच्या पाठपुराव्यामुळे गेल्याच महिन्यात जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मागील वर्षीच्या खरीप पीक विम्याचे 44 कोटी रुपये मंजूर झाले आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांना या विम्याच्या रकमेची प्रतीक्षा होतीच. सध्या कर्जत तालुक्यासाठी मंजूर झालेले पीक विम्याचे 99.45 कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होतील. शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वसा शाखेतून खरीप 2023 मधील सोयाबीन पीक विम्याचे 2 कोटी 60 लाख रुपये 2280 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले असून मंगळवारपासून विमा रक्कम वाटप करण्यास सुरुवात देखील झाली आहे. ही अपडेट आहे जिंतूर तालुक्यातील वसा परिसरातील अपडेट, म्हणजेच की परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. अर्थमंत्री केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकरी आणि महिलांवर लक्ष केंद्रित करण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करण्यासाठी पुरेशी जागा मिळाल्या नाहीत. यावर्षी काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर सरकार शेतकरी आणि महिलांसाठी अर्थसंकल्पनात मोठ्या घोषणा करू शकते. पीएम किसान सन्मान निधीची रक्कम 12,000 रुपयांपर्यंत वाढवली जाऊ शकते. सध्या या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना वर्षाकाठी 6,000 रुपये देतेच. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी या योजनेचे शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपयाच्या 3 समान हप्त्यांमध्ये हप्ते दिले जातात. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार आता शेतकऱ्यांना दर महिन्याला 1-1 हजार रुपयांची आर्थिक मदत देऊ शकते. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थसंकल्पात महिलांसाठी आणखीन एक मोठी घोषणा करू शकतात आणि या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील महिलांना 1 लाख रुपये हस्तांतरित केले जाऊ शकतात. अशा प्रकारच्या अनेक योजना केंद्र सरकार लवकरच शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठी घेणार आहेत. याबद्दलची अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला खालील दिलेल्या लाल बटनावर ओके करून सबस्क्राईब करा. माझी लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाचे आवाहन, अन्यथा अर्ज अपात्र केला जाणार. तर मित्रांनो, ग्रामीण व शहरी भागातील लाभार्थ्यांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने नोंदविताना लाभार्थ्यांच्या आधार कार्डावर लाभार्थ्यांचे नमूद नाव जसेच्या तसे नारी शक्ती ॲपवर नोंदविणे आवश्यक आहे. म्हणजेच की आधार कार्डावर जे लाभार्थ्यांचे नाव आहे जशाच्या तसे नारी शक्ती ॲपवर तुम्हाला ते नाव टाकायचं आहे. तसेच बँक खाते क्रमांक लाभार्थ्यांच्या आधार कार्डला लिंक करणे आवश्यक आहे. या बाबींची खात्री झाल्यानंतरच लाभार्थ्यांचे नाव व बँक खाते क्रमांक नारी शक्ती ॲपवर नोंदविण्यात यावे असे आवाहन जिल्हा परिषदेतील महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केले आहेत. याशिवाय थेट लाभ बँकेत जमा होणार असल्याने महिलांचे आधार आणि बँक खात्यांची माहिती काळजीपूर्वक भरली जाईल याकडे लक्ष देण्याचे सूचनाही देण्यात आले आहेत. मित्रांनो, अपडेट खूपच महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतही राज्यात 19,013 अर्ज पात्र ठरले आहेत आणि या ज्येष्ठांना लवकरच त्यांच्या खात्यात लाभांची रक्कम देण्यात यावी. तसेच त्यासाठीचे नवीन पोर्टल लवकरात लवकर कार्यान्वित करण्यात यावेत आणि मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेची त्वरेने कारवाई करण्यात यावी असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत दिले आहेत. महाराष्ट्रातही शेतकरी कर्जमाफीच्या मागणीवर जोर धरला. राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तारांनी तेलंगणाच्या धर्तीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत कर्जमाफी करण्याचा निर्णय 1 महिन्यात घ्यावा अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. खरंच म्हणजेच की लोकसभा निवडणुकीत महायुतीला शेतकरी नाराजीचा फटका बसला, त्यामुळे महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना घोषणा करून खुश करण्याचा सपाटा लावला आहे. त्यामुळे विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते अशी चर्चा आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा काय आहे तर त्यासाठी दोन कारण आहेत. मागच्या वर्षी दुष्काळानं देशातील बहुतांश भाग होरपळून निघाला, तर काही भागात अवकाळी अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक हरवून घेतले, त्यामुळे शेतकऱ्यांची उत्पादकता घटली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी देण्यात यावी अशी आता मागणी करण्यात आली आहे आणि यावर राज्य सरकार कोणता निर्णय घेणार याबद्दलची अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. राज्यातील अनेक भागात सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, तर काही भागात अजूनही जोरदार पाऊस झालेला नाही. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर म्हणजेच की पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. हवामान विभागाने आज कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि पूर्व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिला, तर विदर्भातील उर्वरित जिल्हे आणि मराठवाड्यातील परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाला येलो अलर्ट हवामान विभागाने दिला, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. आणि आज हवामान विभागाने राज्यातील 6 जिल्ह्यांना जोरदार ते अति जोरदार पावसाला रेड अलर्ट दिला आहे. यामध्ये सिंधुदुर्ग, सातारा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांचा काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पावसाला रेड अलर्ट विभागाने दिला, तर कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई तसेच पुणे, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाला ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच मित्रांनो, विदर्भातील उरलेले 4 जिल्हे, मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली तसेच अहमदनगर आणि कोल्हापूर जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाला येलो अलर्ट देण्यात आला, तर राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये हलक्या सरीचा अंदाज देण्यात आला आहे.